नमस्कार मित्रांनो, राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी नुकताच राजकीय निवृत्तीचा सूर लावल्याने राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. शिरसाट यांच्या या वक्तव्याचा शिरसाट यांच्या या वक्तव्याचा आमदार रोहित पवार यांनी खरपूस समाचार घेतला आहे. त्यांनी थेट सिडको जमीन घोटाळ्याचा संदर्भ देत शिरसाट यांना जबरदस्त टोला लगावला. सिडकोत मलिदा खाताना कुठेतरी थांबावे असा विचार का आला नाही? आता मंत्रिपदावरून गच्छंतीची वेळ येताच राजकीय निवृत्तीचे वेध लागले. आता वय पुढे करून पळ काढू नका, असे रोहित पवार म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर राज्याचे सामाजिक न्याय मंत्री आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी मी दहा वर्ष नगरसेवक होतो, आता चार वेळा आमदार आहे, झाले तेवढे पुरे, आता थांबले पाहिजे, असे वक्तव्य करून आपल्या समर्थकांना ऐन दिवाळीतच धक्का दिला आहे. संजय शिरसाट यांनी या वक्तव्यामुळे संजय शिरसाट यांच्या या वक्तव्यामुळे राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले की कुटुंबातील नव्या पिढीला पुढे आणण्यासाठीची ही भूमिका आहे. याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. आता यावरून आमदार रोहित पवारांनी ट्विट करून संजय शिरसाटांवर निशाणा साधला आहे. दरम्यान संजय शिरसाट सिडकोत मलिदा खाताना कुठंतरी थांबावं असा विचार का आला नाही? आता मंत्रिपदावरून वेळ येताच राजकीय निवृत्तीचे वेध लागले. भूमिपुत्रांचा हक्क डावलून सिडकोची हजारो कोटी रुपयांची जमीन बिवलकर कुटुंबांच्या आणि खासगी बिल्डरांच्या घशात घालणारी आपल्यासारखी व्यक्ती जेवढे दिवस राजकारणात राहील तेवढे दिवस लोकांचे नुकसानच होणार आहे. पण आता वय पुढे करून पळ काढू नका. सरकारची पाच ते सहा हजार कोटी रुपयांची जमीन खासगी लोकांच्या घशात घातल्याचा इंच इंच हिशोब तुम्हाला द्यावाच लागेल. आता सुट्टी नाही, असा गंभीर इशारा रोहित पवारांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टमधून दिला आहे. एवढंच नाही तर राहिला प्रश्न माझ्याबाबत तुम्ही उपस्थित केलेल्या प्रश्नांचा, तर वेळ आणि ठिकाण तुम्ही सांगा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी समोरासमोर देतो. माझ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्या, असे आवाहन आमदार रोहित पवार यांनी शिरसाट यांना दिले आहे. रोहित पवार यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.